नमस्कार, मी पल्लवी पवार. तुम्ही पाहताय K City News channel. K City News चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. आणि सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी.
पंढरपूरची जशी वारी तमाम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्या पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाची बारामती ही वारी आज या ठिकाणी आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये बारामती येथे आज जनसन्मान महामेळावा आयोजित केलेले आहे. आम्हा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी आज पंढरपूरचं दर्शन, आमच्या पांडुरंगाचं दर्शन त्या ठिकाणी आम्हाला होणार आहे. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आज जनसन्मान मेळाव्यासाठी सोलापूर येथून आमचे प्रेरणास्थान आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रतिमे, यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आज आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादन करतोय आणि बारामतीच्या महासन्मान मेळाव्यासाठी विधानसभेचं येणारे जे विधानसभेच्या निवडणूक आहेत, निश्चितपणानं त्या मेळाव्याच्या माध्यमातून आमचे राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ऊर्जा प्राप्त होणार आहे आणि त्या ऊर्जेचा वापर येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून विजयश्रीचं यश त्या माध्यमातून दिसून येणार आहे. आणि तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज बारामती येथे जनसन्मान महामेळावा, या मेळाव्यासाठी आम्ही सर्व मार्गस्थ होत आहोत.
Like, subscribe, click on the bell.